हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मंचुरियन म्हणणार आहोत, कोबीचे मंचुरियन. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. कोबी उभी चिरून घेतले, ही पहा. कॉर्नफ्लॉवर, मैदा, चवीनुसार मीठ, आळं, लसूण आणि मिरची ठेचून घेतले paste, soya sauce, red chilli sauce आणि फूड कलर. चला तर आपण सुरू करूया बनवायला कोबीचे मंचुरियन. हे पहा, आपण कोबी घेतोय, तर यामध्ये आपण मीठ घालणार आहोत आणि कुस्करून घ्यायची. हे पहा, कोबी कुस्करून झाले, मीठ टाकून आपण पाणी सुटले कोबीलाही. त्यानंतर आपण मिरची, अद्रक आणि लसणाचं पेस्ट ही घालून घेऊया. मक्याचं पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवर, मैदा मिक्स करून घेऊया. हे पहा, असं मिक्स करायचं, एकजीव झालं पाहिजे सगळं. त्यामध्ये आपण 2 चमचे इतके पाणी टाकून आणखी मळून घेऊया. ड्राय वाटत असेल तर यामध्ये आपण फूड कलर घालूया. पहा, आपण असं पीठ मळून घेतलंय. आता यामध्ये आपण थोडं सोया सॉस आणि रेड चिल्ली सॉस मिक्स करून घेऊया. तर 10 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया मुरवत. तर हे पहा, तेल गरम झालंय, तर यामध्ये एक एक करून सोडून घेऊया. जसे आकाराचे पाहिजे, लहान मोठे तसे तुम्ही टाकून घ्या. हे पहा, मीडियम गॅसवरच करायचं, आतपर्यंत शिजलं गेलं पाहिजे मंचुरियन. हे पहा, पलटून घेऊया. छान कुरकुरीत होतात असे मंचुरियन हे. जसे हॉटेलमध्ये किंवा गाडीवर आपण खातो सेम तसेच होतात आणि चवीला तर खूपच भन्नाट.
हे पहा, छान अशी कुरकुरीत मंचुरियन रेडी आहेत. हे पहा, गोल हवे असतील तर असे गोल करून यामध्ये सोडून घ्यायचे. हे पहा, दोन्ही बाजूने छान असं तळून घ्यायचे कुरकुरीत. आपण जसे मंचुरियन बनवलेत तसे तुम्हीही घरी बनवून पहा, खूपच चवीला छान लागतात. आणि कमेंटद्वारे नक्की मला सांगा कसे झाले होते. बाहेरून मंचुरियन आणायचे विसरून जाल, खूपच छान असे घरी तुम्ही बनवून पहा आणि नक्कीच कमेंटद्वारे सांगा मला. तर हे पहा, पत्ताकोबीचे मंचुरियन आपले रेडी आहेत, कुरकुरीत पहा. आणि तुम्हाला तोडूनही दाखवते, आतपर्यंत छान शिजले गेलेत. हे पहा, हे तुम्ही शेजवान चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खूपच छान लागतं खायला. तर कशी वाटली पत्ताकोबी मंचुरियनची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.